नमस्कार, मी दीपाली राऊत पुरंदर एक्सप्रेसमध्ये आपले स्वागत करीत आहे. किलबिल इंग्लिश मीडियम स्कूल येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा. सासवड येथील सरस्वती ज्ञान संस्था संचलित किलबिल इंग्लिश मीडियम स्कूल येथे श्री संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा अत्यंत उत्साही वातावरणात संपन्न झाला. यात मुलांनी संत ज्ञानेश्वर महाराज यांनी रेड्यामुखी वेद म्हणून घेतला ही नाटिका लहान चिमूंनी सादर केली होती आणि वेद म्हणून होताच एकच हरिनामाचा जल्लोष झाला. ज्ञानेश्वर महाराज की जय असा जयघोष झाला. ज्ञानोबा तुकारामच्या गजरात शाळेचा परिसर भक्तिमय आणि सांस्कृतिक रंगांनी नटला होता. विद्यार्थ्यांनी पारंपरिक वारकरी वेशभूषेत पालखी मिरवणूक सादर केली. भजन, ओव्या, अभंग, पांडुरंगाच्या नामस्मरणात सर्वत्र भक्तिरस दरवळत होता. काही विद्यार्थ्यांनी संत ज्ञानेश्वर महाराजांवरील छोटेखानी नाटिका सादर केली, तर काहींनी पालखी परंपरेवर प्रभावी भाषणे सादर करून टाळ्यांची दाद मिळवली. कार्यक्रमात काही शिक्षकांनी देखील भजन, ओव्या व सहित संत साहित्यावर आधारित विचार मांडून विद्यार्थ्यांना आणि उपस्थितांना प्रेरणा दिली. त्यावेळी तबलावादक साईराज लांडगे यांनी उत्कृष्ट प्रकारे तबलावादनाची साथ दिली. विद्यार्थ्यांचा सहभाग, शिक्षकांचे मार्गदर्शन व पालकांचा प्रतिसाद यामुळे संपूर्ण सोहळा संस्मरणीय ठरला. कार्यक्रमाचे सुंदर संयोजन मुख्याध्यापक सौ मनीषा जगताप व सर्व शिक्षक वर्गाने केले. संस्थेचे अध्यक्ष श्रीकांत जगताप यांनी केले. यावेळी अठरा पगड बालाबलुतेदार संघटना अध्यक्ष अप्पासाहेब भांडवलकर व पुरंदर तालुका शिवसेना उबाठा गटाचे अध्यक्ष अभिजित जगताप यांच्या हस्ते विठोबा रखुमाई यांच्या प्रतिमेचे पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. अशा उपक्रमांमधून मुलांच्या मनात अध्यात्म, सांस्कृतिक व मूल्यांची बीजं रोवली जातात, असे मत अप्पासाहेब भांडवलकर व अभिजित जगताप यांनी व्यक्त केले. यावेळी कृष्णा बोराडे, अमितेश कुतवळ, विहान भोसले, शिवात्मजा चव्हाण, रुद्र काळे, जयराज काळे, स्वराज जरांडे, शिवेंद्र जगताप, शौर्य बडदे, तमीम मोंडल यांनी सुंदर अशा रेड्यामुखी वेद बोलले अशी नाटिका सादर केली आणि सर्वांना खाऊ वाटप करून कार्यक्रमाची सांगता झाली.
आज आपल्या किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये संत ज्ञानेश्वर महाराज पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. वारकरी संप्रदाय पंढरपूर येथे जेव्हा यात्रा असते तेव्हा वारी जी सुरुवात होते ती आळंदीपासून. आळंदी ते पंढरपूर ठिकठिकाणी मुक्काम घेऊन वारकरी लोक एकोप्याने आळंदी ते पंढरपूर येथे जात असतात. तर हा सोहळा आपण आपल्या किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये साजरा करत आहोत.
पावन झालेल्या संतश्रेष्ठ सोपानकाकांच्या पुण्य.
किलबिल इंग्लिश मीडियम स्कूलच्या वतीने सालाबादाप्रमाणे विविध गुणदर्शनाचे कार्यक्रम आयोजित केले जातात आणि अतिशय छोट्या किंबहुना शिशु गटातील कार्यक्रम अतिशय बघण्यासारखे आणि स्पृहणीय असतात. यावर्षी देखील त्यांनी आळंदी ते पंढरपूर जाणाऱ्या पायी वारीची संकल्पना घेऊन अतिशय सुंदर सुंदर अशा वेशभूषेमध्ये माऊलींपासून, चांगदेव महाराजांपासून ते विठ्ठल रुक्माई रुक्मिणींपासून रुक्माईंपासून विविध वेशभूषेमध्ये नटलेले हे सर्व बालवर्गाचे कार्यक्रम अतिशय छान प्रकारे त्यांनी इथं सर्व जणांनी सादर केले. खऱ्या अर्थाने यामागची मेहनत म्हणजे किलबिल संस्थेचे संस्थापक अध्यक्ष आदरणीय श्रीकांतजी जगताप असतील, मॅडम असतील, किंबहुना येथे काम करणारे सर्वच कर्मचारी वृंद असतील, शिक्षक वृंद असतील, यांच्या मेहनतीतून दरवर्षीप्रमाणे दरवर्षी हा अतिशय सुंदर आणि स्तुत्य असा कार्यक्रम साजरा होत असतो. खरं तर वारी ही आज महाराष्ट्राची परंपरा झालेली आहे आणि या परंपरेतून संपूर्ण एकात्मतेचं एकात्मतेचं आणि विविध जाती धर्मांचं एकोपा या वारीतून निश्चितपणे सर्व समाजाला दिसत असतो. आणि अशी ही वारी या किलबिल इंग्लिश मीडियमच्या येथून निघते आणि छत्रपती शिवरायांच्या अश्वारूढ पुतळ्याच्या इथं शिवतीर्थ चौकापर्यंत ही वारी जाते आणि ती पुन्हा परत येते. खरं तर आज ठरवलं होतं ना, आज वारीच्या ह्या वर्षी ठरवलं होतं खरं तर वारीच्या माध्यमातून कुठेतरी कुठल्या तरी ठिकाणी कुठल्या तरी गावामध्ये वारीमध्ये सामील व्हावं, परंतु तो योग आला नाही, किंबहुना परमेश्वराने बोलून घेतलं नाही असं म्हणायला व्हावे. परंतु आज खऱ्या अर्थाने प्रतिकात्मक वारी बघता निश्चितपणे आम्हाला साक्षात पांडुरंगाचं दर्शन, खरं तर लहान मुलांच्या मध्येच देव असतो आणि हा देव इथं प्रत्यक्षामध्ये आम्हाला बघायला मिळाला, विविध रूपं आम्हाला बघायला मिळाली. आणि त्यातला अजून एक चांगला स्तुत्य कार्यक्रम म्हणजे संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊलींनी रेड्याच्या मुखी जे वेद वदवले ते तो वेद वदवनाचा वदनाचा स्तवनाचा अतिशय सुंदर असा कार्यक्रम या सर्वच विद्यार्थ्यांनी सादर केला. अधिक मी बोलता परत एकदा किलबिल इंग्लिश मीडियमला पुढच्या भविष्यासाठी आणि विद्यार्थ्यांच्या सर्वसमावेशक वाढीसाठी शुभेच्छा देतो. आणि येथे उपस्थित ज्यांनी आपलं नुकतंच मनोगत व्यक्त केलं ते अठरा पगड बारा बलुतेदार संघटनेचे अध्यक्ष आदरणीय आप्पासाहेब भांडवलकर, आमचे सहकारी मित्र आदरणीय श्रीकांतजी जगताप, तसेच आमचे ज्येष्ठ पत्रकार मार्गदर्शक आदरणीय दत्तानाना भोंगळे हे देखील इथे उपस्थित होते. त्यांचं देखील या किलबिल परिवारातील एक सदस्य घटक या नात्याने मी मनापासून स्वागत करतो आणि या कार्यक्रम संपला असं जाहीर.
अठरा अठरा पगड बारा बलुतेदार सोशल फाउंडेशन चॅरिटेबल ट्रस्ट संस्थापक अध्यक्ष मी आप्पासाहेब भांडवलकर. आज या ठिकाणी किलबिल इंग्लिश स्कूल या ठिकाणी वारी निमित्त प्रत्येक वर्षी या ठिकाणी कार्यक्रम असतो व हा कार्यक्रम अतिशय छान प्रकारे सरांचं व किलबिल संस्थेच्या मुख्याध्यापिका मनीषा जगताप मॅडम यांचं असतं. तसेच या संस्थेचे संचालक आदरणीय श्रीकांत जगताप सर यांच्या माध्यमातून या ठिकाणी व या ठिकाणी त्यांचा सर्व त्यांचा स्टाफ असेल, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी खूप छान नियोजन असतं व सर प्रत्येक वर्षी या ठिकाणी आम्हाला बोलत असतात. या ठिकाणचं नियोजन पाहिलं तर या ठिकाणी इथून ही दिंडी आपले सासवड नगरपालिकेतील शिवक्षेत्र चौक या ठिकाणी जात असते व त्या ठिकाणी जाऊन छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करत असते व तिथून हा कार्यक्रम समाप्त होतो. या ठिकाणी आज शिवसेना गटाचे अध्यक्ष आदरणीय आमचे मित्र अभिजित जगताप असतील, त्याचबरोबर या ठिकाणी सर्व स्टाफ असेल, मी या सर्वांना या वारीच्या शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.